आज वेळ आहे की आपल्या नेत्याचा शब्द खाली पडू द्यायचा नाही. जसं माझ्यावरती ती जबाबदारी आहे, माझ्या नेत्यानं मला शब्द टाकलाय तो खाली पडू द्यायचा नाही, ही माझी जशी जबाबदारी आहे तशी आज तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तुमच्या नेत्यानं तुम्हाला शब्द टाकलाय तो शब्द खाली पडू द्यायचा नाही. भरभरून पेट्या या कमळाच्या चिन्हावरच्याच आपल्या भागात या ठिकाणी या निवडणुकीला दिल्या पाहिजे, एवढीच या ठिकाणी आपल्याला मी नम्र विनंती करतो. पदाधिकारी बूथवरचं नियोजन आपापल्या ठिकाणी गावामध्ये येऊन करतील, जसं माझ्या विधानसभेला आपण करतो तसं नियोजन हे सगळे पदाधिकारी आपापल्या भागामध्ये करतील. फक्त कुठेही आपण हलगर्जीपणा करायचा नाही. साहेब उभे नाही असं बिलकुल समजायचं नाही. उदयन महाराज उभे आहेत म्हणजे शंभूराज देसाईच उभे आहेत असं समजून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी काम करा, एवढीच विनंती करतो. भरभरून मतदान माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना कमळाच्या चिन्हावरती आपण येणाऱ्या 7 तारखेला करावं अशी विनंती करतो. 29 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा 1 वाजता कराडला आहे. वाहनांचं नियोजन, बाकी सगळी जबाबदारी त्या त्या विभागातल्या पदाधिकाऱ्यांच्या वरती आपण दिलेली आहे. मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं. विभागातले पदाधिकारी तर सगळं नियोजन या ठिकाणी आपलं करतील अशी विनंती करतो.